चला सर्वांना जय हिंद, नमस्कार. ठीक आहे, आज पुन्हा त्या ठिकाणी महत्वाचे बदल माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आज कुठले बदल झालेले आहेत, आज जो GR काढलेला आहे किंवा जे प्रसिद्धीपत्रक काढलेलं आहे त्या प्रसिद्धीपत्रामध्ये महत्वाचे बदल झालेले आहेत. कोणते बदल झाले ते सविस्तर आपण पाहूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला आज नेमके बदल कोणते झालेले ते सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महत्वाचे बदल आज झालेले आहेत. आणि दुसरी त्या ठिकाणी महत्वाचं म्हणजे बघा, इथं फीस म्हणजे फॉर्म भरायला जे काय पैसे लागणार आहेत 50 रुपया व्यतिरिक्त 1 रुपया द्यायचं नाही असं माननीय उपमुख्यमंत्री तसंच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आणि 50 रुपये हे सुद्धा तुम्हाला सरकार देणार आहे, याच्यापेक्षा जास्त 1 रुपयाही कोणाला फॉर्म भरण्यासाठी द्यायचं नाही हे सांगितलंय. आणि आजचं नवीन प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, ते प्रसिद्धीपत्रक काय आहे ते त्या ठिकाणी आपण पाहूया. ठीक आहे, चला सविस्तर पाहूया की नेमकं आज महत्वाचे बदल कुठले झालेले आहेत. तसंच तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताय, कोणाला 1 रुपया न देता तुम्ही घरी बसल्या फॉर्म भरू शकता. कसा फॉर्म भरायचा आहे तर ते सविस्तर आपण पाहूया. फॉर्म कसा भरायचा आहे डिटेल संपूर्ण या ठिकाणी पाहणार की फॉर्म नेमकं कसा भरायचा आहे. ठीक आहे, चला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये आज नवीन बदल झालेला आहे. चला sir, WRD Thane Nashik result please. चला रवींद्र शेलार, एक 8 दिवसाच्या आतमध्ये तुमचा सर्वांचा रिझल्ट लागून जाईल. 8 दिवसाच्या आतमध्ये, 8 दिवस खूप झाले त्या ठिकाणी. ओके, आता बघा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला ऍप कसं डाउनलोड करायचं आहे ते तुम्हाला सांगितले. परत एकदा सांगतो की प्ले स्टोअरला जायचं, आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर असतं तिथं जायचं, तिथं नारी शक्ती टाकायचं, मराठी टाका इंग्रजी टाका, कशात बी टाका, हा सेम लोगो तुम्हाला दिसल. इथून हे नारी शक्ती दूत ऍप डाउनलोड करायचं, इथं इन्स्टॉल दिसतंय, इन्स्टॉल करा, डाउनलोड होईल. त्याच्यानंतर काय होणार आहे, डाउनलोड केल्यानंतर ते तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल. ओपन झाल्यानंतर असं इथं तुम्हाला लॉग इन दिसेल. इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं काय करायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा. ठीक आहे, आणि इथं लॉग इन करायचं. मग लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, तो OTP टाकायचा, तुमचं ऍप चालू होईल. वर त्या ऍप मध्ये मग तुम्हाला नाव असणार आहे, काय असणार आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्याला क्लिक करायचं, फॉर्म येणार आहे. कसा फॉर्म येणार आहे ते सविस्तर या ठिकाणी दाखवतोय. सर इन्कम सर्टिफिकेट मॅन्डेटरी बोलतात, अपलोड करायचं का इन्कम सर्टिफिकेट? बघा ते सांगतोय, आज काय बदल झाले ते सांगतो. आणि इन्कम सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, कोणाला नाहीये ते पण सांगतोय, पात्र कोण आहे अपात्र कोण आहे संपूर्ण डिटेल या ठिकाणी घेणार. तो बघा या अगोदरच्या काही महत्त्वाचे अपडेट आहेत. तर बघा, अपडेट पाहिले अगोदर तुम्हाला 1 जुलै पासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर ही अंमलबजावणी झालेली आहे. डिटेल संपूर्ण 21 ते 60 होतं, आता 21 ते 65 वर्ष केलेलं आहे. पात्रता महिला होतं, केवळ महिला होतं या ठिकाणी. कुठली महिला? तर अगोदर महिला होतं तुमचं लग्न झालेल्या महिला, राज्यातील विवाहित महिला असेल, घटस्फोट झालेला असेल, परित्यक्ता असेल, निराधार महिला असतील. आता त्यामध्ये अविवाहित महिलांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. कोणत्या अविवाहित महिला आहेत ते पण सांगतो त्या ठिकाणी. 2.5 लाखापर्यंत उत्पन्न होतं. आता ह्या उत्पन्नामध्ये तुम्हाला सूट दिलेली आहे. कशी सूट दिली ते सविस्तर आज खूप महत्त्वाचे बदल आहेत. पात्रतामध्ये अपात्र कोण होणार ते संपूर्ण. आता एवढी डॉक्युमेंटची आवश्यकता आहे का? इथं एवढ्या डॉक्युमेंटची आवश्यकता नाही. बघा, अगोदर पाहिलं तर खूप सारे त्या ठिकाणी डॉक्युमेंट लागत होते. कंपल्सरी रेशन कार्ड होतं, कंपल्सरी तुमचं उत्पन्नाचा दाखला होता, परंतु आता एवढे डॉक्युमेंट तिथं लागणार नाही. तर आजचं जे आहे या ठिकाणी पाहूया. बघा, आज झालेले 3 तारखेचे महत्त्वाचे बदल काय झाले? 3 तारखेचे महत्त्वाचे बदल इथं जर पाहिलं तर हा तुमचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, प्ले स्टोअरला जायचंय. ठीक आहे, इथं बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तुम्हाला अर्ज कसा करायचा संपूर्ण अर्ज सांगणार आहे इथंच फ्रीमध्ये. त्याचबरोबर इथं बघा आजचं 3 जुलै दिसतंय का? आज तारीख आहे 3 जुलै. या 3 जुलै मध्ये झालेले महत्त्वाचे बदल काय बदल झाले बघा. 3 जुलै 2024 मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सुधारणाबाबत सुधारणा कुठल्या आहेत, कुठले बदल झालेले आहेत ते आपण या ठिकाणी बघा. केशरी रेशन कार्ड आहे तरी चालतं, हो चालतं, केशरी चालतं, पिवळं चालतं, उत्पन्न नसेल तरी हरकत नाही, कुठं तहसीलला जायची गरज नाही. तुमचा फ्री मध्ये फॉर्म कसा भरता येणार आहे ते सविस्तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. कुठं जायची आवश्यकता नाही, ऑनलाईन फॉर्म भरू शकता, ऑनलाईन फॉर्म भरा. आजच आहे 3 जुलै. बघा, महिला व बालविकास शासन निर्णय प्रस्तावना काय आहे त्या ठिकाणी, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांचा निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता यामध्ये बघा 2 तारखेला 2 जुलैला बैठक आयोजित करण्यात होती आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी काही सुधारणा केलेल्या आहेत. या सुधारणा महत्वाच्या आहेत. शासन निर्णय हा आहे आजचा 3 जुलैचा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शासन स्तरावर 28/6/2024 खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. बघा, योजनेचे लाभार्थी पात्र कोण आहेत, अपात्र कोण आहे, आवश्यक कागदपत्रे कुठले आहेत हे सविस्तर या ठिकाणी आपण घेणार आहोत. तुमचे काही समस्या असतील तर नक्की कमेंट त्या ठिकाणी करा आणि जास्तीत जास्त लेक्चर जेवढं शेअर करता येईल तेवढं शेअर करा, कारण अनेक जणांना खूप समस्या आहेत, खूप प्रॉब्लेम आहे, कारण की प्रत्येकाकडे माहिती जात नाही. त्यामुळे आता बघा, अगोदर इथलं दिसतं का शासन निर्णय.
1 मधील नमूद केलेली आणि इकडे दुरुस्ती केलेली आहे. काय दुरुस्ती? योजनेचा लाभार्थी कोण आहे? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित असेल, विधवा असेल, घटस्फोटित असेल, परित्यक्ता असेल आणि निराधार महिला असेल. आता यामध्ये बदल कोणता केलेला आहे बघा. यामध्ये केला आहे महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. बघा, त्या कुटुंबातील एक अविवाहित महिला हे आजचं दिलेलं आहे. उद्या पुन्हा नवीन त्या ठिकाणी 2 महिला समाविष्ट होणार आहेत, कारण ते अजून परिपत्रक प्रसिद्धीपत्रक आलेलं नाही. उद्या येऊन जाईल ते की प्रत्येक अविवाहित सुद्धा 2 महिला घेतलेल्या आहेत. आता इथं बघा, पात्रता, योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता दिली, इथं सुद्धा बदल झालेली पात्रता दिलेली आहे. 2 रकाने दिलेले आहेत. हे अगोदरचा रकाना आहे, आजचा नवीन काय बदल झाला हा एक रकाना या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला दिला. इथं फक्त त्या ठिकाणी त्या कुटुंबातील एक अविवाहित असं महिला सुद्धा आहे, म्हणजे जिचं लग्न झालं नाही ती सुद्धा लाभ या ठिकाणी घेऊ शकते. आता दुसरं बघा, इथं काय दुसरं, योजनेच्या लाभार्थीची पात्रता. अगोदर जर त्या ठिकाणी पात्रता पाहिली, योजनेच्या लाभार्थीची पात्रता काय आहे? किमान 21 वर्ष पूर्ण आणि कमाल 60 वर्ष पूर्ण अशी होती. आता 21 वर्ष आणि 65 वर्ष केलेली. आता अपात्रतामध्ये काय बघा, इथं अपात्रता दिलेली आहे. अपात्रतात काय, दोन्ही ठिकाणी अपात्रता. ज्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी आहे, कंट्रॅक्टी कर्मचारी आहे, म्हणून सरकारी विभाग असेल, सरकारी उपक्रम असेल, सरकारी मंडळ असेल, भारत सरकार किंवा राज्य सरकारामध्ये स्थानिक संस्थांमध्ये तो कार्यरत असेल, म्हणजे नोकरीला असेल किंवा तो निवृत्त झाल्यानंतर निवृत्ती वेतन घेत असेल, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. मग आता या ठिकाणी तुम्ही जर एखादा व्यक्ती आहे तो निवृत्ती वेतन घेतो, त्याची पत्नी आहे, तर याचा फायदा घेऊ शकते का? तर हो, त्यांना सुद्धा याचा फायदा घेता येणार आहे. बघा, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित सरकारी नोकरीत आहे, कायम कर्मचारी आहे, म्हणून सरकारी विभागामध्ये, उपक्रमामध्ये, मंडळामध्ये, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे, तथापि त्याचं उत्पन्न 2.5 लाख रुपये पर्यंत असलेलं बाह्य यंत्रणेद्वारे तो कार्यरत असलेले कर्मचारी आहे, स्वयंसेवी आहे, कामगार आहे, कंट्रॅक्टी एका ठिकाणी काम करतो, तर हे त्या ठिकाणी पात्र ठरणार आहे. अगोदर नव्हतं, तर यांना सुद्धा यांच्या महिलांना, यांच्या पत्नीला तिथं काय होणार आहे, या योजनेचा लाभ भेटणार. आता दुसरं बघा, सदर लाभार्थी महिलेचे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर अगोदर हे अपात्र होतं, अपात्रता होते. आता त्या ठिकाणी सुधारणा काय केली बघा, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागात राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेतला असेल तर 1500 किंवा त्यापेक्षा जास्त. अपात्रता दिलेली पुन्हा इथं 7 नंबरची अट आहे, अपात्रता अट वगळण्यात येत आहे. म्हणजे 1500 रुपये जो काय आहे ती अट वगळण्यात आली. दुसरी बघा इथं कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरची जमीन होती, ही अट सुद्धा इथं आता रद्द केली. त्याच्यानंतर 7 नंबरचा मुद्दा काय आहे बघा, सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक होतं. काय? महाराष्ट्र राज्याचा आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल किंवा महाराष्ट्र राज्याचा जन्म दाखला, ते नसेल तर जन्म दाखला, ठीक आहे, एवढं. आता इथं सुधारणा काय केली बघा, सदर योजनेमध्ये तुमच्याकडे आदिवासी प्रमाणपत्र नसेल, जन्म दाखला नसेल तर काय सुधारणा, सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक. एक, महाराष्ट्र राज्यात तुम्ही आदिवासी आहात म्हणजे तुमच्याकडे रहिवासी आहे, लाभार्थी महिलांकडे आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल, आता तुमच्याकडे आदिवासी प्रमाणपत्र नाही म्हणजे डोमासाईल नाही, रहिवासी नाही, तर मग त्याऐवजी त्या महिलांकडे 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असावं. आता रेशन कार्ड सुद्धा त्या महिलेकडे 15 वर्षापूर्वीचं नाही, कारण तिचं लग्न आताच झाले 2-3 वर्षापूर्वी, तर तिच्याकडून पुढे 15 वर्षापूर्वी येणार आहे. मग तुमच्याकडे मतदान ओळखपत्र जरी असेल तरी चालणार आहे, मतदान ओळखपत्र असेल तरी चालणार आहे. आता आताच लग्न झालंय, मतदानामध्ये नावच टाकलं नाही, हरकत नाही, तरी नवीन काय दिलं त्यांनी, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही शाळा शिकला, 10वी 12वी ग्रॅज्युएशन जे काय शिकलात त्याची टीसी असते तुमच्याकडे, ती जरी असेल तरी चालतं. आता बघा हे कोणत्या महत्वाच्या अटी होत्या, इथं तुमच्याकडे डोमासाईल नसेल, रेशन कार्ड नसेल, ठीक आहे, मतदार ओळखपत्र नसेल तरीही चालतं. तर तुमच्याकडे केवळ शाळा सोडलेला दाखला किंवा टीसी असेल तरी ह्या नवीन आजच्या बदल त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. जन्म दाखला या चारपैकी कोणतंही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र तुमच्याकडे ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता परराज्यातील महिला आहे, महाराष्ट्रात लग्न करून आलेली आहे, तिचा पती इथला आहे, तर तिच्याकडे आदिवासी प्रमाणपत्र नाही, तर मग तिने काय करायचं, तिच्या स्वतःच्या पतीचा जन्म दाखला, तो नसेल तर तिच्या पतीने शाळा शिकली असेल तर शाळा सोडल्याचा दाखला, ते जरी नसेल तर तिच्या पतीचं रहिवासी, एवढं ग्राह्य त्या ठिकाणी धरण्यात येतं. ठीक आहे. आता बघा नवीन बदल त्या ठिकाणी काय झालाय, सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालील प्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक होतं. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापर्यंत. बघा आता अनेक जणांना हे माहित नाही, आता सुद्धा बोनाफाईड चालते का, चालते, बोनाफाईड बी चालते रे.
बोनाफाईड चालते, हरकत नाही, कारण ऑलरेडी तुमचं ऍडमिशन असतं कुठेतरी दुसरीकडे गेल्यास तुम्ही तिथं ऍडमिशन आहे, बोनाफाईड सुद्धा चालते. बघा इथं तुमचं उत्पन्न सुद्धा आता त्या ठिकाणी उत्पन्नाची गरज नाही, उत्पन्न प्रमाणपत्र सुद्धा आता त्यांनी गरज ठेवली नाही. तुमच्याकडे नसेल उत्पन्न प्रमाणपत्र तरी चालतं. काय आहे बघा, सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला 2.5 लाख रुपयापर्यंत. आता तुमच्याकडे तो नाही किंवा तुम्हाला काढायचा आहे, पण तुम्ही तहसीलला शेतूत जाऊन एवढ्या रांगेमध्ये उभं राहायची आवश्यकता अजिबात नाही. मग करायचं काय त्या ठिकाणी, तर बघा सोपं आहे. तुमच्याकडे उत्पन्न नाही ना, सोडून द्या. तुमच्याकडे राशन कार्ड आहे एक पिवळ्या रंगाचं किंवा केशरी रंगाचं, बस झालं, उत्पन्नाची आवश्यकता नाही. एक पिवळ्या रंगाचं किंवा केशरी रंग कुठलंही राशन कार्ड असेल तरीही त्या ठिकाणी तुम्हाला उत्पन्नामध्ये सूट दिलेली आहे. आता मग या राशन कार्डमध्ये तुमचं नाव नाही, तुमच्या पतीचं बी नाव नाही, मग काय करायचं, हरकत नाही. कुटुंबामध्ये तुमचे सासरे आहेत, कुटुंब प्रमुख सासू आहे, त्यांचं नाव आहे त्या रेशन कार्ड तरीही चालतं. कळतंय का? तरीही चालतं. चला निलेश सर, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना बद्दल पण माहिती द्या, गावातल्या महिला विचारतात. नक्की नक्की निलेश, घेतो घेतो, त्यावर सुद्धा माहिती देतोय. ओके, अन्नपूर्णा योजनेवर माहिती, त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा वेगळा, त्या संपूर्ण डिटेल माहिती. आता समिती दिलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यात हे आज झालेल्या महत्वाच्या बदल आहेत. आता ही PDF तुम्हाला पाहायची सर्वांना, तर कुठं मिळणे, तर तुम्हाला आपलं टेलिग्राम बघा, टेलिग्राम आहे, जॉईन करा सर्वजण, टेलिग्राम जॉईन करायचे. टेलिग्राम मध्ये गोविंद नवल सर टाकायचं असं बघा, स्मॉल मध्ये टाका गोविंद नवल सर, स्पेस देऊन, इथं तुम्हाला ही PDF मिळून जाईल. ठीक आहे, संपूर्ण PDF. आता ऍप जे आहे त्या ऍप विषयी सांगितलं की प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला ऍप डाउनलोड. आता त्या ठिकाणी हमीपत्र लिहायचं तुम्हाला, हमीपत्र कसं लिहायचंय, हमीपत्रामध्ये काय डिटेल आहे ते सांगणार आहे. तर ही संपूर्ण PDF आहे, तुम्हाला PDF मिळून जाईल, काळजी करू नका. संपूर्ण PDF Govind Naval sir नावाच्या टेलिग्रामवर मिळून जाईल. ठीक आहे, आणि तुम्हाला फॉर्म भरायसाठी 50 रुपये ही जे फीस आहे फॉर्म भरायची, ही सुद्धा सरकार देणार आहे. कळतंय का? फॉर्म भरायचे 50 रुपये हे सुद्धा सरकारकडून तुम्हाला मिळणार आहे. आणि फॉर्म भरायला कोणी 100 रुपये मागत असेल तर सरकारकडे त्याची तक्रार करा. कुठं तक्रार करायची ह्या समित्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता येऊया तुमचा त्या ठिकाणी जो फॉर्म आहे कुठला, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फॉर्म मध्ये काय दिलेलं आहे, कसा फॉर्म भरायचा आहे, त्यात कुठली माहिती भरायची. तर बघा इथं दिसतंय का, 1 नंबरला महिलांचं नाव टाकायचंय तिथं. ओनली रेशन कार्डवर काम होतं दीपाली, ओनली रेशन कार्ड असेल तरी काम होतं. बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिसतंय इथं, एक सेकंद, इथं तुमचं महिलेचं नाव लिहायचंय, महिलेचं पूर्ण नाव, महिलेचं लग्नापूर्वीचं नाव, लग्नानंतर झालेलं तुमचं नाव, जन्मदिनांक, तुमची जन्मतारीख किती आहे आणि तुमचा अर्ज संपूर्ण पत्ता, तुम्ही राहतात कुठं, मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा जे काय असेल ते, तुमचं जन्माचं ठिकाण कुठं झालंय जन्म, तो जन्माचं ठिकाण, ते जन्म ठिकाण झालंय, जिल्हा कुठल्या जिल्ह्यात झालंय, कुठलं शहर आहे, ग्रामपंचायत कुठली आहे, नगरपंचायत होत, नगर ग्रामपंचायत जन्म झालाय का, नगरपंचायत मध्ये झालाय का, महानगरपालिकेत झालाय, नगरपालिकेत ते लिहायचं. मग तिथला पिनकोड जो असेल तुमचा तो लिहायचा. ठीक आहे. इथं तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा, इथं तुमचा आधार क्रमांक जो आहे तो आधार क्रमांक टाकायचा, सेम सेम. चला त्याच्यानंतर इथं बघा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? एखादी शासनाची योजना आहे त्याचा तुम्ही लाभ घेतात का? ठीक आहे, घेत असेल तर हो करायचं, नसेल घेत तर त्या ठिकाणी नाही करायचं, होला खोडून टाकायचं. असल्या तुमचं जर असेल तर दरमहा तुम्हाला किती पैसे भेटतात ते लिहायचं. आता तिथं तुमचं वैवाहिक स्थिती आहे, विवाहित आहात का तर त्याला टिक मार्क करायची, घटस्फोटित असेल टिक मार्क करायची, विधवा असेल टिक मार्क करायची, परित्यक्त विधवा जे काय असेल तुम्ही यापैकी त्याला टिक मार्क करायची. ठीक आहे, हे ऑफलाईन अर्ज आहे, ऑनलाईन सुद्धा सेम असाच अर्ज आहे. अर्जदाराचे बँक खाते असल्या बँकेचा तपशील. आता बँकेमध्ये तुम्हाला बँकेचं नाव कसं टाकायचंय संपूर्ण डिटेल सांगतोय बघा. इथे तुमचं बँकेचं संपूर्ण नाव, कुठल्या बँकेत नाव आहे, स्टेट बँक असेल स्टेट बँक, महाराष्ट्र ग्रामीण असेल महाराष्ट्र ग्रामीण, ज्या कुठल्या बँकेत नाव असेल त्या बँकेचं इथं टाकायचं. त्याच्यानंतर इथं बँकेचं खात्याचं नाव कोणाच्या नावावर आहे, कोणाच्या नावावर तुमचं महिलांचं ज्यांचं नाव असेल ते, बँक खाते क्रमांक, त्याच्यानंतर IFSC code असतो प्रत्येक बँकेचा तो इथं टाकायचा. मग आता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, आधार सीडिंग आहे का, तुमचा आधार लिंक आहे का बँकेला, तर असेल तर हो करायचं, नसेल तर नाही करायचं, परंतु करून घ्या, पहिले हे करून घ्या, बँकेला आधार लिंक करून घ्या. ठीक आहे. हा, इथं नारी शक्ती प्रकार कुठला, अंगणवाडी सेविका, अंगण मदतनीस यांच्याकडे जमा करायचा का, ऑफलाईन असेल तर ऑनलाईन भरू शकता, यांच्याकडे जमा करायची आवश्यकता नाही. कुठून भरलाय, सेतू सुविधा केंद्रातून भरलाय का, का तुम्ही सामान्य महिला आहे तर इथं सामान्य महिला करायचं, किंवा गृहिणी असेल एक, ऑनलाईन मध्ये तुम्हाला गृहिणी ऑप्शन देतो, ऑनलाईन मध्ये गृहिणी करून घ्यायची. आता कागदपत्र अपलोड करायची तुम्हाला बघा महत्वाची कुठली, आधार कार्ड अपलोड करायचंय, तुमचं आदिवास डोमासाईल अपलोड करायचं, हे नसेल तर जन्म प्रमाणपत्र चालतं, ठीक आहे, हे नसेल तरी वर जे सांगितलं ते चालतं. उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड, उत्पन्न नसेल तर तुमच्याकडे राशन कार्ड आहे ना, राशन कार्ड कुठलं, केशरी किंवा पिवळं पाहिजे चालतं. हमीपत्र, अर्जदाराचं हमीपत्र त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं. तर हमीपत्र कसं आहे तर बघा इथे एक सेकंद, हे आहे अर्जदाराचं हमीपत्र, एक सेकंद, हा, हे इथं खाली दिले तुम्हाला हमीपत्र. हे हमीपत्र त्या ठिकाणी काय करायचं, अपलोड करायचे, भरायचं संपूर्ण. मी घोषित करते की अशी खूण आहे, माझे कुटुंब एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नाही, माझ्या कुटुंबात सदस्य आयकर दाता नाही, जे काय दिलंय फक्त टिक मार्क करायची, याला टिक मार्क करायची संपूर्ण. झालंय. इथं तुमचं नाव लिहायचंय, जे काय नाव असेल ते. इथं तुमची सिग्नेचर करायची. ठीक आहे, ओके झालं. इथं तुम्हाला पावती मिळणार आहे, फाडून तुम्हाला पावती दिली जाणार आहे, अर्ज स्वीकार त्यांच्याकडे. कळतंय? हे तुमचं त्या ठिकाणी काय हमीपत्र आहे. एवढे डॉक्युमेंट तुम्हाला तिथं अपलोड करायचे. आधार कार्ड, आदिवासी उत्पन्न नसेल तर रेशन कार्ड सांगितलं तुम्हाला मी, आदिवासी नसेल तर जन्म प्रमाणपत्र, जन्म नसेल तर त्या ठिकाणी शाळा सोडले दाखला चालतो, हमीपत्र पाहिजे, बँकेचं पासबुकचं पहिलं पेज कंपल्सरी आहे आणि अर्जदाराचा फोटो. एवढ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी असणार आहे. आज झालेल्या महत्वाचे बदल त्या ठिकाणी. आता ऍप मध्ये कशी माहिती भरायची यांच्या लेक्चर आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे, ओके. तर लेक्चर सर्वजण जास्तीत जास्त शेअर करा, कारण खूप महत्वाचं आहे. अनेक जणांना खूप अडचणी आहेत. फॉर्म भरायला 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये द्यायची आवश्यकता नाही. 50 रुपयात फॉर्म भरून होतो, फुकट होतो.